मित्रांनो, दोन हजार तेवीस हे उलटून गेले आहेत आणि आपण सगळेजण नवीन वर्षाच्या नवीन संकल्पनासह अभ्यासाला लागलो आहोत. सर्वांसाठी हा वर्ष संपला असला तरी आपल्याला परीक्षेला हेच विचारणार आहेत, म्हणून आपण Rewind दोन हजार तेवीस सिरीज सुरू केली आहे. आणि आजच्या आपल्या पहिल्या भागात आपण दोन हजार तेवीस मधील चालू घडामोडी एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपली Rewind दोन हजार तेवीस ची सिरीज पूर्ण बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक एक, इंडियन प्रीमियर लीगच्या इतिहासात आतापर्यंतचा सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? योग्य उत्तर आहे मिचेल मार्श. ऑस्ट्रेलियाच्या मिचेल मार्शला कोलकाता नाईट रायडर्सने चोवीस पॉईंट पंच्याहत्तर करोड रुपयात घेतले. तो आतापर्यंतचा I P एलच्या इतिहासात नव्हे तर जगातल्या कोणत्याही क्रिकेटमधला सर्वात महागडा खेळाडू बनलेला आहे. तर दुसऱ्या नंबरवर ऑस्ट्रेलियाचा पॅट कमिन्सला वीस पॉईंट पन्नास करोड रुपयात सनरायझर्स हैदराबादने घेतल्याने तो दुसरा सर्वात महागडा खेळाडू बनला आहे. बॅलन डी ओर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणत्या खेळाडूस देण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे लिओनेल मेस्सी. अर्जेंटिनाचा खेळाडू लिओनेल मेस्सीला दोन हजार तेवीसच्या बलोन डिओर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लिओनेल मेस्सी हा पुरस्कार आठवंदा जिंकला आहे, हे महत्वाचे आहे. पुढचा प्रश्न बघूया. अंडर नाईन्टीन आशिया चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे बांगलादेश. बांगलादेशाने अंडर नाईन्टीन आशिया कप हे पहिल्यांदाच जिंकले आहे. दुबईमध्ये बांगलादेशाने युएई चा पराभव केला. पुढचा प्रश्न बघूया. पहिल्या खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार तेवीस मध्ये सर्वाधिक पदके जिंकणारा संघ कोणता? योग्य उत्तर आहे हरियाणा. मित्रांनो, या वर्षीचा खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार तेवीस चे आयोजन दिल्ली येथे करण्यात आले होते आणि यामध्ये हरियाणाने चाळीस सुवर्ण पदक, एकोणचाळीस रौप्य पदक, सव्वीस कांस्य पदक असे एकूण एकशे पाच पदकासह पहिल्या स्थानावर राहिले व उत्तर प्रदेश बासष्ट पदकासह दुसऱ्या स्थानावर राहिले. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची सात नंबर असलेली जर्सी रिटायर करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी. मित्रांनो, आतापर्यंतचे फक्त दोनच क्रिकेटपटूंचे असे सन्मानपूर्वक जर्सी रिटायर करण्यात आलेली आहे. या अगोदर सचिन तेंडुलकर यांची दहा नंबरची असलेली जर्सी रिटायर करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता सात आणि दहा नंबरची जर्सी भविष्यात कोणत्याच भारतीय क्रिकेट खेळाडूला देण्यात येणार नाही. पुढचा प्रश्न बघूया. भारताची चौऱ्याऐंशीवी ग्रँड मास्टर बनणारी बुद्धिबळपटू कोण? योग्य उत्तर आहे आर वैशाली. भारताची चौऱ्याऐंशीवी ग्रँड मास्टर बनणारी आर वैशाली ही प्रसिद्ध बुद्धिबळपटू आर प्रज्ञानंद यांची बहीण आहे. भाऊ आणि बहीण दोघेही ग्रँड मास्टर बनणारे ही पहिलीच जोडी आहे. भारताची पहिली महिला ग्रँड मास्टर ही कोनेरू हम्पी होती आणि दुसरी हरिका द्रोणावली होती. आर वैशाली ही तिसरी ग्रँड मास्टर आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया.
खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार तेवीसच्या पदतालिकेत पहिल्या स्थानावर राहिलेले राज्य कोणते? योग्य उत्तर आहे पंजाब युनिव्हर्सिटी, पंजाब. डेव्हिस कप दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे इटली. स्पेनमध्ये झालेल्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पराभव करत इटलीने सत्तेचाळीस वर्षानंतर डेव्हिस हेड कप जिंकले आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारतीय ऑलिम्पिक संघाच्या अध्यक्षपदी विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला कोण? योग्य उत्तर आहे पी टी उषा. भारतीय ऑलिम्पिक संघाचे अध्यक्षपद भूषविणाऱ्या पी टी उषा ह्या पहिल्या महिला आहेत. पुढचा प्रश्न बघूया.
सदतीस,
राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसच्या पदतालिकेत पहिल्या स्थानी राहिलेला संघ कोणता? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. दोन हजार तेवीस चाळीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचे आयोजन गोवा येथे करण्यात आले होते.
सदतीस,
पुढचा प्रश्न बघूया. एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताला हरवले. या वर्ल्ड कप मध्ये man of the series Virat कोहलीने सर्वाधिक रन काढले आणि सर्वाधिक विकेट मोहम्मद शमीने घेतले. पुढचा प्रश्न बघूया. आयसीसी ने कोणत्या क्रिकेट बोर्डास निलंबित केले आहे? योग्य उत्तर आहे श्रीलंका. पुढचा प्रश्न, कोणत्या क्रिकेट स्टेडियममध्ये सचिन तेंडुलकर यांचा पुतळा उभारण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे वानखेडे स्टेडियम, मुंबई. भारतीय महिला क्रिकेट संघाचे प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे अमोल मुजुमदार. रमेश पोवार महिला क्रिकेट संघाचे कोच होते. राहुल द्रविड हे भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे कोच आहेत. पुढचा प्रश्न बघूया. Laureus Sportsman of the Year दोन हजार तेवीस पुरस्कार देऊन कोणत्या खेळाडूस सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे लिओनेल मेस्सी. दिव्यांग खेळाडूंकरिता देशातील पहिले हायटेक क्रीडा प्रशिक्षण केंद्र कोठे स्थापन करण्यात येत आहे? योग्य उत्तर आहे ग्वालियर, मध्य प्रदेश. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेत सर्वात जलद शतक करणारा विश्वविक्रम कोणत्या खेळाडूच्या नावे आहे? योग्य उत्तर आहे कुशल मल्ला, नेपाळ. सिंगापूर ग्रँड प्रिन्स दोन हजार तेवीस हा विजेता कोण? योग्य उत्तर आहे कार्लोस सेंज. क्रिकेट आशिया कप दोन हजार तेवीस हा मालिकावीर ठरणारा खेळाडू कोण? योग्य उत्तर आहे कुलदीप यादव, भारत. युजिन, अमेरिका येथे झालेल्या डायमंड लीग दोन हजार तेवीस मध्ये नीरज चोप्रा यांनी कोणते पदक जिंकले? योग्य उत्तर आहे रजत पदक. टी ट्वेंटी महिला क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाने दक्षिण आफ्रिकाला हरवले. पुढचा प्रश्न बघूया.
यू एस ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये पुरुष एकेरीचा विजेता कोण? योग्य उत्तर आहे नोवाक जोकोविच. फिबा बास्केटबॉल विश्वचषक स्पर्धा दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे जर्मनी. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये सुवर्ण पदक जिंकणारा भारतीय खेळाडू कोणता? योग्य उत्तर आहे नीरज चोप्रा. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये सुवर्ण पदक जिंकणारा नीरज चोप्रा हा एकमेव भारतीय खेळाडू आहे. पुढचा प्रश्न बघूया. फिडे चेस वर्ल्ड कप दोन हजार तेवीस चा विजेता खेळाडू कोण? योग्य उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. दोन हजार तेवीस मध्ये आयसीसीच्या हॉल ऑफ फेम मध्ये समाविष्ट करण्यात आलेले पहिल्या भारतीय महिला कोण? योग्य उत्तर आहे Diana Edulji. Under twenty World Wrestling Championship दोन हजार तेवीस चे आयोजन कोठे करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे अमान, जॉर्डन. डोपिंग टेस्ट मध्ये दोषी आढळल्याने दुती चंद या धावपटूवर किती वर्षांची बंदी घालण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे चार वर्ष. फिफा महिला फुटबॉल वर्ल्ड कप दोन हजार तेवीस चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. आयसीसीने कोणत्या भारतीय महिला क्रिकेट खेळाडूवर आशियाई क्रीडा स्पर्धेतील दोन सामने खेळण्यावर बंदी घालण्यात आली होती? योग्य उत्तर आहे हरमनप्रीत कौर. आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? योग्य उत्तर आहे सत्तावीस. या स्पर्धेत भारताने सहा सुवर्ण पदक, बारा रौप्य पदक, नऊ कांस्य पदक जिंकले आहे. एकदिवसीय क्रिकेट सामन्यात सर्वाधिक शतके करणारा खेळाडू कोण? योग्य उत्तर आहे विराट कोहली. विराट कोहलीने पन्नास शतके बनवून सचिन तेंडुलकरचा एकोणपन्नास शतकाचा रेकॉर्ड तोडला. पुढचा प्रश्न बघूया. ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन मार्फत कोणत्या खेळाडूस पुरुष फुटबॉल ऑफ the year दोन हजार तेवीस ने गौरविण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे लालियान जुआला छांगटे. विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार तेवीस महिला एकेरी गटाची विजेती कोण? योग्य उत्तर आहे मार्केटा वोंड्रोसोवा. बीसीसीआय च्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? योग्य उत्तर आहे रॉजर बिन्नी. राजीव शुक्ला हे बीसीसीआय चे उपाध्यक्ष आहे, जय शाह हे सचिव आहे, तर अजित आगरकर हे निवड समितीचे अध्यक्ष आहे. पुढचा प्रश्न बघूया. South Asian Football Federation Championship SAFF दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे भारत. आशियाई कबड्डी चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे भारत. फ्रेंच ओपन दोन हजार तेवीस पुरुष एकेरी गटाचा विजेता कोण? योग्य उत्तर आहे नोवाक जोकोविच. FIFA Under Twenty Football World Cup दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे उरुग्वे.
अंडर ट्वेंटी आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? योग्य उत्तर आहे एकोणवीस. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे पंजाब. Indian Premier League I P L दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे चेन्नई super Kings. Australia tennis open दोन हजार तेवीस पुरुष एकेरीचा विजेता खेळाडू कोण? योग्य उत्तर आहे नोवाक जोकोविच. पुरुष हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे जर्मनी. अंडर नाईन्टीन महिला क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे भारत. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीसच्या पदतालिकेत पहिल्या स्थानावर राहिलेले राज्य कोणते? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. महिला प्रीमियर लीग डब्ल्यू पी एल दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे मुंबई इंडियन्स. आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धेत टाइम आउट घेणारा पहिला व एकमेव खेळाडू कोणता? योग्य उत्तर आहे अँजेलो मॅथ्यूज, श्रीलंका. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे सौराष्ट्र. संतोष ट्रॉफी दोन हजार तेवीस हा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे कर्नाटक. वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये भारताने किती पदके जिंकली? योग्य उत्तर आहे चार. महिला फुटबॉल विश्वचषक दोन हजार तेवीस हा विजेता संघ कोणता? योग्य उत्तर आहे स्पेन. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका.